नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 4 सप्टेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भरपूर ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती मुसळधार तसेच काही जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर राज्यामध्ये पाऊस झाल्यामुळे दरामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते. तर आज दर जे आहे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये आपल्याला काय दर पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. क्वालिटीनुसार दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर पाहू की कांद्याचे दर आपल्याला आज कोणत्या कांद्याला काय दर पाहायला मिळते. कांद्याची क्वालिटी पाहू शकतो, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते अशा क्वालिटीमध्ये आपल्याला 40 ते 42 रुपयापर्यंत कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकतो, तर चांगल्या क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दरामध्ये तेजी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आपण कांद्याला साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत दर पाहायला होते. थोडीशी साईज मोठी, लहान मोठी साईज पाहायला मिळते. तर साधारणतः लहान साईजमध्ये मिडियम क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवक ही थोडीशी आपल्याला लहान कांद्यासाठी पाहायला मिळते. तर साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत चांगल्या लहान साईजमध्ये कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी आज 40 ते 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते काल कांद्याचे दर जे आहे ते 46 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतात, परंतु आज दरामध्ये थोडंसं 1 रुपयाची घसरण पाहायला मिळते. तर क्वालिटी हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून हलक्या क्वालिटीमध्ये साल गेलेल्या कांद्यासाठी दर पाहायला होते. तर जुन्या कांद्यासाठी डिमांड मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या मालाची आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या फुटीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या फुटीसाठी देखील कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालाची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर चांगली मालासाठी आपल्याला दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीचा कांदा पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर एक नंबर टॉप क्वालिटीचे कांद्यासाठी दर जे आहे ते उच्चांकी दर पाहायला मिळते. तर कांद्याची क्वालिटीनुसार आपल्याला दर जे आहे ते तेजीमध्ये पाहायला मिळतात.
तर त्याचबरोबर मीडियम क्वालिटीमध्ये, साईजमध्ये, दरामध्ये तेजी पाहायला होते. तर मार्केटमध्ये थोडीशी आवक ही आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये, दरामध्ये आपल्याला स्थिरता कालपासून पाहायला मिळालेली आहे. तर दरामध्ये अजून थोडासा बदल होण्याची शक्यता आपल्याला 1 ते 2 दिवसामध्ये पाहायला मिळू शकते. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. असेच व्हिडिओ रोज पाहण्यासाठी तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल.